हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. मी बनवणार आहे रवा लाडू. तर त्याच्यासाठी मी ते ह्या वाटीने 4 वाट्या रवा घेतलेला आहे, म्हणजे 1 किलो रवा आहे हा. एकदम बारीक जो झिरो साईजचा रवा असतो तो रवा घेतलेला आहे. आणि तो आपल्याला आता 10 ते 15 मिनटं चांगला ड्राय रोस्ट करून घ्यायचा आहे. तूप वगैरे मी अगोदर काही वापरत नाही आहे. छान हलका होईपर्यंत अगोदर अगोदर भाजून घेणार आहे. त्याच्यानंतर मग आपल्याला तूप वापरायचं आहे याच्यामध्ये. तर आता एक 10 ते 15 मिनटासाठी आपण हा चांगला रवा भाजून घेऊया आणि हा स्लो गॅसवरच भाजायचा आहे, नाहीतर मग खालून करपला जातो आणि लाडू आपले व्यवस्थित होत नाहीत. तर त्याच्यामुळे स्लो गॅसवर आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. तर बघा, 15 मिनटासाठी आम्ही रवा भाजून घेतलेला आहे आणि अगदी छान असा हलका झालेला आहे आता. तर आता आपण ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून तूप घालून घेऊया. तर इथे 5 ते 6 चमचे मी आता तूप घालून घेणार आहे आणि आपल्याला थोडं थोडं करूनच तूप घालायचं आहे, एकदम सगळं घालायचं नाही आहे. तर एक पाऊण वाटी होईल एवढं तूप आपल्याला लागणार आहे. तर त्याच्यासाठी आता मी इथे थोडं थोडं करून तूप घालून घेते अगोदर आणि आपण परतवून घेऊया हा. आता मी उरलेलं तूप पण घातलं आहे आणि छान असा सुगंध सुटला आहे तुपामुळे रव्याला आणि छान परतवून पण घेतलं आहे. तर एक 5 मिनटं परत अजून मी परतवून घेते आणि त्याच्यानंतर मग आपण याच्यामध्ये पिठी साखर घालून घेऊया. आणि आपल्याला या रव्याचा कलर चेंज करायचा नाही आहे, त्याच्यामुळे आपण हा स्लो गॅसवरच थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे. तर आता आपला रवा छान भाजून झालेला आहे. आता आपण पिठी साखर घालून घेऊया आणि पिठी साखर घालताना आपल्याला याच्यामध्ये चाळूनच घालायची आहे, नाहीतर मग त्याचे जर खडे वगैरे असतील तर ते तसेच राहतात. मग रव्या लाडूमध्ये लाडू बनवताना ते खडे तसेच आतमध्ये लागतात. तर त्याच्यामुळे पिठी साखर घालताना चाळूनच घालायची आहे, म्हणजे ती छान मिक्स होते आणि खडे राहत नाहीत. फ्रेश जरी बनवलेली असली तरी ती चाळून घातलेली चांगली, म्हणजे त्याचे खडे राहणार नाहीत. तर आता छान अशी पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपल्या आवडीनुसार, म्हणजे आपल्याला जेवढं गोड हवा त्याच्यानुसार आपण पिठी साखर घालायची आहे. तर इथे मी 1 किलो रवा घेतले, तर त्याच्यासाठी मी अर्धा किलो पिठी साखर घातलेली आहे. ते आता आपण छान मिक्स करून घेऊया आणि हे अर्धा तासासाठी असंच आपण झाकून ठेवूया व्यवस्थित आणि त्याच्यानंतर मग आपण अर्ध्या तासानंतर याचे लाडू बनवायला घेऊया. तर आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण लाडू वळायला घ्यायचे, तर त्याच्या अगोदर आपल्याला हा रवा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे, कारण आता तुम्हाला हा ड्राय वाटत असेल तर ह्या अशा रव्याचे लाडू वळले नाही जाणार, कारण आपण हे बिनपाकाचे लाडू बनवतो आहे. सुकी साखर घालून फक्त, तर त्याच्यामुळे ते लाडू वळले जाणार नाहीत. तर आता इथे मी वेलची पावडर घातलेली आहे थोडीशी. आणि आता आपण हा जो रवा आहे तो मिक्सरच्या भांड्यामध्ये जरा जरा फिरवून घ्यायचा आहे, एक 5 मिनटासाठी फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा माव्याचा टेक्स्चर येतं त्याला आणि छान लाडू वळले जातील. तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं घालून हे फिरवून घेऊया. सगळा रवा आपल्याला असाच मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायचा आहे. छान असं बारीक झालेला आहे बघा, छान रवा आपला तयार झालेला आहे. तर मी आता हाताने मिक्स करून घेते, कारण त्याच्या गुठळ्या कुठेही राहू नयेत म्हणून व्यवस्थित असं मिक्स करून घेते, म्हणजे छान लाडू आपले वळले जातील पटकन. तर आता आपण मिक्स करून घेऊया आणि मग लाडू वळूया. हे लाडू तुम्ही प्लेन पण ठेवू शकता किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही याच्यावर ड्रायफ्रूट्स पण लावू शकता. तर मी इथे पिस्त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि ते मी वर लावणार आहेत. रव्याच्या लाडवाला पिस्त्याचे तुकडे किंवा काळी मनुका किंवा बदाम लावले तर खूप छान दिसतात. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि मग लाडू वळूया. आता आपल्याला अशा प्रकारे थोडा थोडा रवा घेऊन हे लाडू वळून घ्यायचे. ते एका हातानेच छान असे दाबून घ्यायचे आहेत, म्हणजे छान लाडू तयार होतात, ते तुटत नाहीत आणि पटकन वळले जातात. तर अशा प्रकारे आपण लाडू वळून घेऊया आणि त्याच्यावर मग एखादा ड्रायफ्रूट्सचा तुकडा लावूया, म्हणजे छान आपले लाडू दिसतील. तर आता आपण अशा प्रकारे लाडू सगळे वळून घेऊया. आणि इथे बघा किती छान आपले लाडू दिसतात. सगळे लाडू वळून झालेले आहेत आणि अगदी तोंडात विरघळणारे असे लाडू झालेले आहेत.
तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.